नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज मायणी येथे एक भव्य दिव्य असं ओपनचं मैदान झालेलं आहे आणि त्या मैदानामध्ये आज टॉपचे नंदी आलेले होते, सगळ्यांचे लाडके नंदी आलेले होते तिथे. आणि तिथे आज घरणिकीचा राजा याने एक नंबर केलेला आहे. अत्यंत कठीण काळात जो बैल आता पुसेगावपासून त्याला एक टॉपचे मैदान मिळत होती, नंबर गवसत होता, पण असू दे, आज टॉप मध्ये जो पळतो ना त्याला खरंच टॉपचा म्हणतात आणि टॉपचे होती त्यामध्ये तो पळाला आज आणि त्याने एक नंबर मिळवलेला आहे. आणि त्याच्यासोबत पळालेला आहे छत्रपती संभाजीनगरचा देवाभाई. तुम्हाला माहिती आहे देवाभाई काय बैल आहे. लखन आणि देवाभाई ही टॉपची जोडी होती आता मागच्या मैदानामध्ये, तिथे त्यांनी एक नंबर केलेला होता. पण आज घरणिकीचा राजा आणि देवाबाई यांनी एक नंबर केलेला आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. कारण 2 नंबरला गाडी उतरली आपला सातारा एक्सप्रेस बलमा आणि पब्लिकनं लागलेली गाडी आपली सगळ्यांचा लाडका सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. पण असो, खेळाचा प्रकार आहे, हारजीत होत राहते. पण घरणिकीच्या राजाने दाखवून दिले की तो एक नामांकित बैल आहे, टॉप 10 मध्ये तो मोडतो. कारण चांगल्या नंदीला त्याने पराभव दाखवलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. कारण त्या बैलामध्ये एवढं स्पीड आहे, खालून जी पळतो तो कडेपर्यंत पळतच राहतो, कारण ते मध्ये आधी थांबत नाही. 200 फुटात सर्जा ऐकला नसता, पण पब्लिक जरा मध्ये आले, पब्लिकामुळे थोडीशी गाडी थोडीशी जरा मागे राहिली. पण असो, एक छान गाड्या पळाल्या. आपला बकासुर सेमीला हार झाली बकासूरची, थोडासा बैल कमी पडला. कॉकटेल पण आपला चांगलाच होता, थोडासा बैल कमीच पडला कॉकटेलला. पण रायफल पळाली, थोडासा ड्रायव्हर वेगळा होता कोणता तरी, पण असू द्या. आपण विठ्ठल नाना बसले नाहीत आपल्या सर्जाच्या गाडीवरती, बसायला पाहिजे होते, पण ते मैदानात काय आले नाहीत. असो, जाऊ दे, खेळाचा एक प्रकार आहे हा. पण आज घरणिकेच्या राजाने गरीबाच्या बैलाने आज एक नंबर केलेला आहे. आणि पुसेगावमध्ये तुम्हाला सांगितले की सर्जा आणि राजा हे समीकरण जुळेल, जुळेल का नाही आता ठरवेल, तेच मालकच ठरवतील. एक सुंदर मैदान झालं, उजेड सट्टा फायनल झाला. पण असो, असे मैदान होणं गरजेचे आहे. 47 गट पळाले, एकूण 7 सेमी पळाले, छान गाड्या पळाल्या. असो, घरणिकीचा राजा आणि देवाबाई यांनी एक नंबर केलेला आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ जर माझा आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि वाईट कमेंट करू नका. आपला चॅनल नवीन आहे, काय चुकलं चुकलं तर माफी मागतो. असा सपोर्ट करत राहा, आपलं चॅनल नवीन आहे. धन्यवाद मित्रांनो.